इकडून असं. तशी दुनियाच जळत गेली त्याला. कालवण काय करू? बटाटा करू का ताई? तू जाते का बाळा भाजीपाला आणाय? स्वामी मम्मी आहे ना तोडू लावाय बा. हो, मी म्हणा आकू, आकू तिथं आहे चाल. <laughs> आकून ये ना. चालली माय.
मी कधीच मळ्यात नाही जात नाही.
ते पोरांना लय जपात्यात बाई. मी काय करते? स्पेशल त्यांची आई म्हणजे घरचं काम आणि पोरांनाच राहते. जात्यात थोडं पण लगेच येतात मग. हे तसंच घरी प्रॉपर्टी इस्टेट. पोरं येऊन एकच आहे पण आता ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार राहते. आता काहींची पार भटीव, आता इथे एक बाई आहे भटीव, तिचं वर्षाचंच पोर आहे, पोर घेऊन इटा थापी ती. परिस्थिती भाग पाडते माणसाला काम करायला. आणि तेच पोर श्रीमंताच्या घरात असल्यावर ते 5 वर्ष घराच्या बाहेर नाही निघणार. ते लेकरू घेऊन इटा थापी ती. 3 वाजता इरी केली तिनं काल, मला सांगत होती. लेकराचा काय दोष आहे आता, जिथं जन्माला आले तिथं राहावं लागत आहे. काहींची मोकार मजा आणि काहींची मोकार हाल.
आज ऊन पडले ग बाळा. काल गार अजिबात ऊन नव्हतं, 8 वाजलेत.
कुठं न्यायचंय का वाडा?
डुबीत न्यायचं आहे. आहे ना त्या दुसरा वाडा एक.
ते काय आपल्याला राखणार येणार?
जवळच आहे. Hello hello, Ramakrishna Hari. Navnath दादा, तेजस दादा, नीट कमेंट कर. राखणार नाही ना, पण तिथं तेवढाच फरक पडतो. आता काय भीती नाही, डुबीत ऊस नाही राहिली बाबा. मग आपल्या आता वायर आहे, आपण लाईट लावू संध्याकाळी. इथंच थांबायचे, पण आपले तेवढे 2-3 दिवस निघतील, तेवढे निघतील नाही का? नवनाथ दादा बोला, शुभ सकाळ. तेजस दादा, नीट कमेंट कर बाळा. रामकृष्ण हरी. केस विचारून घे बाळा, तेल नको लावा आज, काय गरज नाही. ते पुढं मशीनच्या पिशवीत तेलाची बाटली होती आपली बघ, मशीनला घेतल्या होत्या. बोला सर्वांनी, लाईव्हला लाईक कमेंट्स करा. रामकृष्ण हरी. जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावाने चांगले. झाला का चहा पाणी नाश्ता सर्वांचा? रामकृष्ण हरी. सविताताई, उन्हात का भाकऱ्या करताय? तेजस दादा, आम्ही मेंढपाळ धनगर आहे, आयडीचं नाव वाचलंच असेल तुम्ही. तर मग आम्ही रानामध्ये बकरं घेऊन असतोय तेजस दादा, त्याच्यामुळं मग तुमच्या तिकडं तुम्ही कुठून बोलताय ते पण मला माहीत नाही. आज पहिल्यांदाच आलेत तुम्ही माझ्या लाईव्हला. तर मग रानात असतो ना वाडा आमचा, मग उन्हातच भाकरी करावं लागतात. मग मेंढपाळ लोक बघितले नाही का तुम्ही? सविताताई, राधे राधे, रामकृष्ण हरी, गुड मॉर्निंग. झाला का चहा पाणी नाश्ता? माझ्या चालल्यात भाकरी, चहा आणि पोहे झालेत, भाकरी चालू आहे आता. तिचे जरा तुमच्या आजूबाजूला वाडे येत असतील, त्या ते लोकांचं बघा. तसंच आमचं जीवन आहे मेंढपाळ धनगर. छान छान कमेंट्स करा दादा. तुम्ही आज पहिल्यांदाच आलेत माझ्या लाईव्हमध्ये, स्वागत आहे तुमचं. समोरच्याला त्रास होणार नाही अशा कमेंट करा सर्वांनी. देऊ का बाळा पोहे अजून? घे ना.
सविता ताई, काय चाललंय हो? फक्त सविता ताईंनी लाईक केले, बाकी कुणीच लाईक केलं नाही हा. आज ऊन आहे, 2-4 दिवसापासून एकदम आभाळ होतं शिरवाळ, मग आज आहे ऊन. आता काय नाही, नाश्ता चहा झालाय, आता भाकरीन भाजी बनवायची.
जय बाळूमामा दादा, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले. लय पाणी आज खाली बाळा, पाणी. मोटर चालू होती ना. घे केस विसरून आवर.
चाल चाल निघाल.
हा, दोन्ही का दोन लावलेले होते. मग मी तिथं पिन काढली आणि तिथं माझा लावलाय चार्जर नेऊन. नाही, मिक्सर पशी. हा, मग माझा उचलतोय माझा ना मिक्सरचं मी पिन काढली तिथं लावले, दोन दोन्हीकडे होते. मग मी माझा चार्जर नेऊन तिथं लावलाय. कधी आज भरिता का काय ना मग फोन. हां हां हां. टोमॅटो घरीच केलेत का मामी? घरीच केले टोमॅटो? हा ना, पोरं नाही जाग्यावर राहती. हा, जाणार जाणार. आरणी भरल्या का मग आरणींचं काही हे काही मग कसं बी परत बरं होईल. आता हाय तर कशाला हे करायचं मग नसल्यावर. आता तिथं नवा गेलाय ना, आता शेजव तो इतक्या जवळ गेलाय ना, आपण लगेच त्याच्या उरावर जायचं. तो चारीन ना तिथं त्याला जवळच्या जवळ आहे.